नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलाड. महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशन 2024 यामध्ये सरकारने वस्तू व सेवा कर GST विभागात कंत्राटी पद्धतीने पदभरती करण्यात येणार असल्याबाबत पार्श्वभूमी वस्तू व सेवा कर विभागात कर्मचाऱ्याचा वाढता ताण कमी करण्यासाठी तसेच सुरळीत चालण्यासाठी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या पदापैकी 696 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मी उपस्थित केलेले मुद्दे म्हणजे अजित रोहित पवार यांनी जे मुद्दे उपस्थित केले विधिमंडळामध्ये ते समोरप्रमाणे आहे. जसे की 1 सप्टेंबर 2023च्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारने 9 खाजगी कंपन्यांद्वारे विविध शासकीय विभागातील सुमारे 1.5 लाख पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला होता. परंतु राज्यभरातील युवाच्या संघटित प्रयत्नामुळे ऑक्टोबर 2023 रोजी शासनाने ही कंत्राटी भरती करण्याचा निर्णय रद्द केला. मात्र पुन्हा GST विभागात कंत्राटी पद्धतीने पदभरती करायची जाहीर काढून सरकार युवाच्या भविष्याशी खेळत आहे. नंबर 2, कंत्राटी पद्धतीने पदभरती करण्याचे रद्द केले असता देखील GST विभागात कंत्राटी भरती करण्यामागील कारण काय आहे हे सरकारने जाहीर करावे. त्यानंतर तसेच शासनाने शासकीय कार्यालयात त्यांच्या स्तरावर कंत्राटी भरती करण्याची मुभा दिली आहे. परिणामी आजही राज्यात अनेक विभागात कंत्राटी भरती सुरू आहे. अशाच प्रकारे भरत्या चालू आहेत. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.